म्हणते त्याला टेटस काय असं विनाकारण नाही ठेवायचं. झालं गेलं ते विषय झालाय, पण एखाद्याने टाकलं असन म्हणजे काय सगळा समाज थोडाच करतोय. एखाद्याने जे टाकलं असन असतंय ते एखादा अर्ध, म्हणून काय एवढं लगेच बंधन फांधन लगेच शक्ती दाखवायची काही गरज नाही. एवढं काय करायची गरज आहे लगेच? तुम्ही बी ठेवलेले आहेतच ना मागं, त्यांनी पण ठेवलेलेच आहेत भरपूर. त्यामुळं लय थोडंसं करणाऱ्याने सुद्धा अजिबात करू नये.
काल नगरमध्ये सुद्धा मराठा समाजाने तिसगाव इथं मोर्चा काढला तुमच्या विरोधात, सोशल मीडियावर काहीतरी कोणीतरी लिहिलं म्हणून.
मी म्हणतोय ना, मी काय त्यांना एक न्याय देतो आणि मला एक देतो असं थोडंच. उगा ते एखादा अर्धा असतंय. मराठा समाजानं पण शांत राहावं आणि यांना शांत राहा म्हणायचं कामच नाही आहे, कारण ते नेत्याने सांगितल्याशिवाय शांत नाही राहत. त्याच्यामुळे त्यांचा नेता काय आव्हान करीत नाही त्यांना, त्याच्यामुळे त्यांना ते कायदा सुव्यवस्था बिघडायची, त्यामुळे त्यांना सांगून काही उपयोग नाही. पण मराठा समाजाला मात्र माझं आव्हान आहे की पहिल्यांदाही सांगितलं शांत राहताय राहा, एखादा अर्ध टाकीत असतं टाकू द्या त्याला काय, बघू आपल्याला किती दिवस सहन होतंय, करू द्या त्यांना चुका बऱ्याच. मी आता मागे सांगितलेलं महिना दोन महिने गप राहा, बघूयात किती चुका करतात, नाविलाज मग आपला बी नारड्याला लागल्यावर.
स्पेसिफिक तुमचं संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला या आंदोलनाच्या निमित्तानं काय आवाहन असणार आहे?
आपण आपले शेतीतले कामं करायचे, आंतरवालीच्या आंदोलनाकडे कोणी यायचं नाही, काम बुडून कामं करायचे सगळ्यांनी. मी इथं खंबीर आहे लढायला, या करोडो मराठ्यांसाठी मी लढायला खंबीर आहे. त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाही. आपण आपल्या शेतीचे सगळ्यांना कामं उरका, शेतीचे कामं आधी संपले पाहिजे.
पाटील, सरकारी पातळीवरती तहसीलदारांनी फक्त अ, सरकार यावरती काहीतरी मार्ग काढतंय आणि तुम्ही उपोषण मागे घ्यावं एवढाच कागद दिला तुम्हाला. या व्यतिरिक्त काही हालचाली काही
नाही नाही काही दिसत तर नाही सध्या. मी तर बघ माझं काम आहे,
जाणून बुजून उल् म्हणजे तुमचा उल्लेख करायचा नाही, तुमच्याकडे दुर्लक्ष करायचं अशी सरकारची भावना आहे का?
होऊ शकतं का ना करायचं ते होऊ शकतं, त्याचं काय सांगा सरकारची काय भावना आहे काय नाही. माझं कर्तव्य मी पार पाडतो, लढणं माझं कर्तव्य आहे, समाजाला न्याय मिळण्यासाठी संघर्ष करणं लढणं ते मी करतो.
नाही, तुमची तब्येत ज्यावेळेस ठणठणीत असते, एक दोन तीन चार दिवस बऱ्यापैकी असते, त्या काळात कुणीच भेटायला येत नाही. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे मागच्या वेळेस म्हणलं आले की माझं पूर्ण हे झालं की मग हे येतात भेटायला.
शेवटी बघ त्यांनी कवायचं आता त्यांचं त्या सत्ता त्यांच्या हातात दिली मराठीने, त्यामुळे ते ठरवतात. माझं लढणं काम आहे ते मी करतो आणि मी लढणार आहे. असंच करत राहिले तर घरी बसते पुढच्या विधानसभेला.
ते भेटायला यावं की तिथूनच जर त्या संदर्भातला निर्णय घेतला किंवा तसं पत्र दिलं तर तुमची भूमिका असेल का या?
हा ते मला काय अडचण नाही, इकडेच यावं म्हणून काय नाही. मला तर काय करायचं इकडून त्यांच्या गळ्यात थोडंच पडायचे, मला काय करमत नाही का त्यांच्या गळ्यात पडल्याशिवाय, असं काही नाही. त्यांनी तिथून अंमलबजावणी केली तरी काय हरकत.
काल संध्याकाळी मग कोणीच आलं नाही.
नाही नाही ते येतो येतो म्हणत असतेत, पहिल्यासारखंच असतं. बघू काय काय होतं आज, पुन्हा आज वाट बघू.
पाटील, राजेंद्र राऊत आले होते, काही त्यांच्याशी चर्चा झाली?
कालच आले होते तुमच्या पुढंच, तुमच्या पुढंच आले होते का?
एक एक विचारतो, तुम्ही जे बेसिक असं सांगताय की सगळे सोयऱ्यांच्या संदर्भात, पण सगळे सोयऱ्यांबद्दल तर चर्चा होईल तुमच्या प्रत्यक्ष येऊन, पण इतर ज्या मागण्या आहेत शिक्षणासंदर्भातल्या, नोकऱ्यासंदर्भातल्या, गुन्हे मागे घेण्यासंदर्भातल्या, त्या संदर्भात तरी काल जे आले होते लोक त्यांचा काही संवाद झालाय का, झाला होता का? त्यांना तुम्ही काय सांगितलं? काल पत्र त्यांनी दिलं होतं तहसील ऑफिसने, तुम्ही पण त्यांना सांगितलं, तुम्ही आम्ही बघितलं त्या पत्रात की सगळे सोयरे या संदर्भात सरकारने निर्णय घ्यावा, मग मी उपोषण मागे येतो असं तुम्ही त्याच्यामध्ये लिहिलं होतं, तोपर्यंत माघार नाही.
सगळ्या मागण्या
पण इतर मागण्यांच्या संदर्भात काही बेसिक चर्चा झाली का? त्या अगोदर पण विचार केला पाहिजे.
त्याच्यावर लिहिलंय मी, त्यासह आठ नऊ मागण्या ज्या आहेत त्याचे तात्काळ अंमलबजावणी करा, स्पष्ट लिहिलेलं आहे मी. त्यामुळं मी मागण्यावर ठामच आहे. मग उपोषणाला बसून उपयोग काय, मी ठामच आहे.
महाराष्ट्रातल्या आंदोलकावर जे गुन्हे दाखल झाले ते मागं घेण्याच्या बाबतीमध्ये काही तुमच्या काल चर्चा झाली का त्या संदर्भात?
सगळ्याच मागण्या ना, मागण्या सगळ्याच, जेवढ्या काय मागण्या आहेत त्या मागण्यासाठी हे उपोषण सुरू आहे. यावरती मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी लक्ष घालून त्या तातडीने सोडवाव्यात. मराठा समाजाच्या भविष्याच्या मागण्या आहेत आणि या राज्यातल्या सगळ्या एस पींना आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो की जे जातीवाद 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 या नावाखाली जे जिल्ह्या जिल्ह्यात विनाकारण काय गोष्टी चालल्यात, मराठ्यांच्या पोराला हानमार सुद्धा सुरू आहे. गेवराई तालुक्यातल्या गावात पण झाली. बीडच्या एस पी साहेबांनाही सांगतो विशेष करून आणि गृहमंत्री साहेबांनाही सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की बीडच्या बी काही पोरांना विनाकारण मारलं गेलं की जी शेतात जात होती गेवराई तालुक्यातल्या, त्या रायमोच्या जवळच्या तिथं त्या लोकांना सुद्धा कुठंतरी मोठमोठाले वारं केलेत त्यांच्यावरती. इकडं लोकांना सांगायचं स्टेटस ठेवलं म्हणून आम्ही इकडं बंद पाळतो आणि तिकडं बंद पाळतो, कोणीतरी एखाद्या अर्ध्या पोरानं ठेवलं असेल म्हणजे काय आमचा सगळा समाज तसा नाही आहे. तुम्ही सगळ्यांनी ते सुरू केले. बरेचसे असे माजलगाव तालुक्यात झाले, बीड तालुक्यात सुद्धा ह्या गोष्टी घडल्यात. जरा याला आवर घाला, हे गृहमंत्र्यांना आणि बीडच्या एस पी साहेबांना सांगतो मी, याला जरा आवर घातला तर बरं होईल.
हा, कारण हे जातीवाद जातीवाद म्हणायचं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या पोराला गोरगरिबाला मारत राहायचं सारखं सारखं, हे जर आवर घातला तर चांगलं होईल. हे माझी विनंती एस पी साहेबांना आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना, जर आवर घाला या गोष्टीला बरं होईल. हा, उगा खोट्या काहीतरी नावाखाली एखाद्यावर काहीतरी आरोप रचायचा आणि त्या नावाखाली कुठं मोर्चे अमकं तमकं करत राहायचं, त्याने काय मराठा समाजावर काही फरक पडणार नाही. परंतु जरा त्याच्यावर आवर घातला तर चांगलं राहील. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो आणि बीडच्या आणि सुभाषच्या मराठ्यांना सांगतो, जरा शांत राहा, शांत राहा. आपण काय करतेत करू द्या, जरा बघूयात किती दिवस करतायत, महिना दोन महिने आपण जरा सहन करू, किती करू द्या जरा चुका त्यांना, नरड्याला लागेपर्यंत सहन होणार आहे. हे मी एस पी साहेबांना बीडच्या जाहीरपणानं सांगतो, मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना जाहीरपणानं सांगतो, नरड्याला लागेपर्यंतच मराठा समाज सहन करेल. आम आमचं आम्हाला जन्म काय यांचा अन्याय सहन करण्यासाठी घातलेला नाही. मात्र हेच चुका करणार आणि मराठ्यावर ढकलणार तर हे मात्र बरोबर नाही. मात्र माझ्याकडून जाहीरपणानं सांगतो, मराठा समाजाने शांत राहावं, यांना काय करायचं करू द्या. महाराष्ट्रातल्या सगळ्याच बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना कडून माझं आव्हान आहे की सगळ्यांनी शांत राहा, बघूयात हे किती दिवस अन्याय करतात, काय अन्याय करायचा ते करू द्या यांना. त्या बीड जिल्ह्यातले ते महाजनवाडीजवळ एक गाव आहे बीड तालुक्यात, तिथेही असेच प्रकार झालेत. तिथल्याही लोकांना खूप त्रास दिला यांनी, गावात येऊ द्यायनात, मतदान का केलं म्हणून, म्हणजे तुम्हालाच मतदानाचा हक्क आहे आणि त्यांना नाही आहे का? ही कोणची मगरुरी, कोणची मस्ती? म्हणून ठीक आहे, बीड जिल्ह्याच्या मराठ्यांना तरी माझं आव्हान आहे की तरी पण शांतच राहा, बघूयात एक दोन महिने किती अन्याय करते ते, मग मात्र नरड्याला लागल्यावर बघूया. त्याला नाविलाज आहे आमचा. आम्ही एस पींना सांगितलं आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून गृहमंत्र्याला सांगितलंय, तरी जर ते थांबत नसतील तर ठीक आहे, बघूयात, त्याला नाविलाज.
याला खतपाणी घालण्याचं काम सरकार करते असं वाटतं?
नाही नाही, सरकार नाही करत त्याला खतपाणी घालायचं काम, त्यांचे नेते करते. आम्ही एक दीड महिन्यापासून आव्हान करतो शांततेचं, ते करत नाहीयेत. त्याचा अर्थ त्यांना जातीय तेढ निर्माण करायचा, कायदा सुव्यवस्था बिघडायची. हे नेते करायले, ते तर सरकार नाही करायला, ते नेतेच करायलेत. त्यांना शांतता ठेवायची नाही, कारण हार जीत कोणाची तरी असतीच. मराठ्यांनीच पाडलं का काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागं लावायचे मुद्दाम. त्यांनी काय होत नसतं, मान्य करायचं हार जीत. कुठं असे भांडणं करून दंगली उभा करून पुन्हा नसतं निवडून येत बार बार. मी तर जाहीरपणानं सांगितलेलंच आहे, ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्याला त्रास देतील त्या जातीचा नेता पाडणार आम्ही. वेळप्रसंगी तिथं उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाडणार. आल्याच विधानसभा जवळ, हा, कोण कोणाचं काय आहे ना, त्यांचे जे भाषणात जरा म्हणते जणू मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जणू कोण कोणाचा आहे, आमच्या मागं कोण खंबीर उभा आहे. मला बी काहीतरी शिव्या दिल्या जणू, तुला दाखवतो म्हणा विधानसभेत, तुला दाखवतो विधानसभेत कोण कोणाचा वर चढे आणि कोण कोणावर दंड थोपटितो, तुला दाखवतो म्हणा काचका विधानसभेत. हा, उमेदवार उभा करणार नाही पण त्याला असं पाडतो हा की ते बाप जन्मी उभा नाही राहायला पाहिजे. तो या नेत्याला वळवळ येतोय, नेत्या जीवावर खूप कमी येतोय. बाप का काहीतरी असा शब्द वापरायला जणू त्यांनी, मला डिटेल ऐकायला नाही मिळालं, पण बाप का काहीतरी भाषणात असं नाही का झिंगूर देशी पेणार मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काही काळ, पण आज पचपच करतोय जणू तो. आता तू ज्याला म्हणला ना, ज्याच्या जीवावर तो भाषण केलं ना, त्याला म्हणा विधानसभेला दाखवतो कच का तुला. हा, तो नेता, तो नेत्याला तो ह्याच परळीतून निवडून देत येऊन देत नाही, ध्यानात ठेव म्हणा. हा, मस्त्या मग परत मला म्हणते राग राग करतो. ही मस्ती हे चिल्लर चाललर माकडं करतेत आणि नेत्याला चांगल्या नेत्याला भोगावं लागतं. हे चिल्लर चाललर माकडाने केलं, त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं. आता पुन्हा ते चिल्लर चाळे यांच्या माकडाने सुरू केले, नेत्याला भोगावं लागणार. ठीक आहे, तू राहा, तुम्हाला उभा राहायचंच ना आता, बघू तोही जिरून टाकू.
मुख्यमंत्री फडणवीसांना भोगावं लागलं.
पाटील
नाही हो, बीडचा विषय चाललाय.
त्यांचे नेते त्यांचे नेते असं ते.
नाही नाही, जातीचा नेता, ज्या जात येडवणी करते, मराठ्यांना त्रास देते, मराठ्यावर अन्याय करते, गोरगरिबावरती, हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याच. मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा, त्यांचा नेता सांगत नाही याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा. हा, मग जी जात माझ्या मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता जिथून पुढे पाडी जायचा निवडणुकीत. आता तिथं उमेदवार नाही द्यायचा, पण ते जातीचा नेताच पाडायचा. हा, म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं.
पाटील ज्या पद्धतीनं बीड असेल किंवा इतर ठिकाणी जे काही आता वादावादी सुरू झालेली आहे, याला नेमकं कारण तुमचं आंदोलन आहे असे विरोधक करताय आणि लोकसभेमध्ये जे काही तुम्ही केलं ते बरोबर वर्मावर बोट ठेवले असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, मी त्याच्यात नाही मोजिणारा माणूस, म्हणजे त्यात गिनती नाही करत मी कधी. पण आता हार जीत असते, ते मान्य करावं लागते. कधी तुम्हाला वाटतं मीच निवडून यावं असं कुठं असतं का? कधी मॅच निवडून यावं, कधी मॅच निवडून यावं, एखादा बार पाडावं बी जमत नाही का? म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही ना, आम्ही एकत्र आले की जातीवाद. ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांच्यावर, ह्या आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर. आम्ही म्हणजे ते एक गठ्ठा मतदान करते त्यावेळेस जातीवाद नाही, आणि मराठ्याने एखाद बार एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी, मग तुम्ही आम्ही तुम्हाला हाणणार आणि हाणायला लागले, ही वृत्ती हो तुमची. मग मराठ्यांनी ठरवलेलंच, ज्या जातीचा माणूस मरा गोरगरीब मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता पाडी जायचा इथून पुढं.
म्हणजे आधार द्यायला कोणी राहत नाही. तसं आता विधानसभेला नेते पाडू, काय करावं मग आता त्याला? त्याला जे त्रास देणं जात त्या जातीचा नेता इथून पुढे लय ताकत्यानं पाडायचा, आता लय ताकत्यानं पाडायचा. आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे. हा, खपक्याच पाहिला दानक्यातच पाडा पाहिजे आता. हा, काही मराठी आमच्या मतदानाला बाहेर नाही निघत, कारण त्यांना वाटतं ह्यो बी मला पास नाही ह्यो बी नाही, दोन्हीला नाही करायचं म्हणून तर इथून पुढं तसं नाही करायचं आता. हा, हे आपल्या लोकांच्या मागं लागतात ना, शंभर टक्के बाहेर निघायचं आता. हा, कोणी नेता पास असू नाही तर नसू, ज्याला पाडायचं ना त्याला पाडायसाठी ताकदीनं बाहेर यायचं, बाहेर गावाला गेलेले नाही बी यायचं आता. हा, कोणी जत्राला जायचं नाही, खेत्राला जायचं नाही, पण ते नेता पाडी जायचं आता. हे काम करायचं आता, तेव्हा आपले लोक आपली जात मराठ्यांची सुखी राहील.
पण तुम्ही ज्या पद्धतीने आवाहन करताय, आधी पण आवाहन केले, त्याच्यामुळे वातावरण खराब होते. आता विरोधक आरोप करतात, आता पुन्हा विरोधक तुमच्यावर हाच पद्धतीने हल्ला करू शकतात, कारण तुम्ही लोकांना प्रोवोक करताय, तुम्ही लोकांना भडकवताय.
ते विरोधकाचे डोळे गेले का हरामखोराचे? कोण आहे ते विरोधक? त्याचे काय डोळे गेले का? हे का काय चाललंय? आमच्या लोकांना, रायमोच्या लोकांना मारले, त्या महाजनवाडी बीड तालुक्यातल्या लोकांना तिथं तलवारीना मारले, हा पाटोदा तालुक्यात मारले, आष्टी तालुक्यात आमच्या लोकांना मारले, हा शिरूर तालुक्यात त्या रायमोला मारले, हा गेवराई तालुक्यात एक गाव इथं आत्ता काल परवा झाले ते मारले. त्याचे काय डोळे गेले? कोण आहे ते हरामखोर विरोधक? त्याला दिसत नाही की माजलगावातल्या पोराला मारले, केजच्या पोराला मारले तालुक्यातल्या त्या, हे दिसत नाही कोण आहे ते हरामखोर विरोधक? मी आव्हान केलंय दीड दोन महिन्यापासून मराठा शांत राहा म्हणून. त्यांच्या नेत्याचं काम आहे त्यांच्या जातीला आव्हान करायचं शांत राहा म्हणून. ते कोण विरोधक आहे तुम्ही म्हणतात, त्यांनी त्यांनी आरोप करायला पाहिजे.